Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये स्लीव्ज डिझाईन कशा पद्धतीने बनवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे स्लीव्ज डिझाईन मार्क करून घेतलेली आहे आणि त्यावर 3 mm साईजच्या मण्यांची एक लाईन बनवून घेत आहे. मी इथे हा गोल्डन काठ खालच्या साईडला थोडा आणि वरच्या साईडला थोडा ठेवून मध्यभागी ही 3 mm बीड्सची लाईन घेत आहे, कारण गोल्डन काठावर हे वर्क जास्त उठून दिसत नाही आणि जे जांभळा कलरचा काठ आहे त्यावर हे जास्त उठून दिसते. त्यामुळे मी इथे हा जो जांभळा काठ आहे त्याचा वापर आरी वर्कसाठी करणार आहे. यामध्ये मी बुट्टे पण बनवणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला स्लीव्ज डिझाईन कशा पद्धतीने करतात हे व्यवस्थित समजेल. आता इथे 3 mmची लाईन झालेली आहे. 3 mmच्या बीड्सची लाईन कंप्लीट झाल्याच्या नंतर इथे आता मी दुसरी एक लाईन शुगर बीड्सची करणार आहे, ती त्याला चिटकूनच करणार आहे. शुगर बीड्स शक्यतो 2-2 किंवा एक एकच लावा, त्यामुळे काय होते तर आपल्या वर्कची फिनिशिंग व्यवस्थित येते, वर्क प्रॉपर दिसते. मी इथे हे दोन ब्लाऊज पीस एक सोबत जोडून घेतलेले आहेत, कारण मला दोन ब्लाऊज पीसवर सेम वर्कची ऑर्डर आलेली होती आणि स्लीव्ज डिझाईन फक्त बॉर्डरला आणि बुट्टे असल्यामुळे एका रिंगवर दोन ब्लाऊज पीस बसून जातात. यासाठीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की मी कशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज पीस जॉईन केलेले आहेत. माझ्याकडे जी ही प्रोफेशनल निडल आहे त्याने मी हे शुगर बीड्स बसवत आहे. त्या निडलमध्ये मी एक सोबत दोन निडलमध्ये शुगर बीड्स भरत आहे आणि अशा पद्धतीने मी शुगर बीड्स बसवत आहे. शुगर बीड्स बसवून झाल्याच्या नंतर तुम्ही एकदम व्यवस्थित गाठ मारून घ्या. आता गाठ मारून झाल्याच्या नंतर मी इथे एक हाफ बीड बसवलेला आहे. मी या हाफ बीडचा बुट्टा बनवणार आहे आणि त्याच्या साईडला शुगर बीड्स जो हा बीड्स बसवलेला आहे त्याच्या साईडला शुगर बीड्सने आउटलाईन करून घेणार आहे. हाफ आउटलाईन म्हणजे हाफ गोल त्या शुगर बीडला, सॉरी हाफ बीडला हाफ आउटलाईन करून घेणार आहे शुगर बीडची. आता ही हाफ आउटलाईन करून झाल्याच्या नंतर मी इथे दोन पाईप बीड्स, गोल्डन कलरचे दोन पाईप बीड्स बसवून घेणार आहे. तो जो हा बीड आहे त्याच्या वरती. तर हे हा पाईप बीड्स बसवून झाल्याच्या नंतर तिथे मी एक गाठ मारली आहे. तर गाठ मारून झाल्याच्या नंतर त्याच्याच शेजारी गहूमणी आणि शुगर बीड्सचा बुट्टा, तर त्यासाठी मी सुईमध्ये आधी शुगर बीड्स घेतला आणि नंतर गहूमणी, नंतर शुगर बीड, नंतर गहूमणी, अशा पद्धतीने 3 शुगर बीड आणि 3 गहूमणी घेतले. आधी एका साईडचा, नंतर दुसऱ्या साईडचा आणि नंतर मध्यभागचा, अशा पद्धतीने मी इथे गहूमणी आणि शुगर बीडचा यूज करून इथे एक बुट्टा बनवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर तुम्ही पट्टीच्या आणि पेन्सिलच्या साहाय्याने ते अंतर इक्वल येईल अशा पद्धतीने घ्या आणि सेम हा बीडचे आणि गहूमण्यांचे जसे बुट्टे बनवले आहेत तसे तुम्ही बुट्टे बनवू शकता किंवा वेगवेगळे बुट्टेसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तुम्ही आणखी पाहू शकता मी हा बीडला कशा पद्धतीने शुगर बीड्सचे आउटलाईन करत आहे. त्यानंतर आता इथे वर 2 पाईप बीड्स. आता इथे पाईप बीड्स बसवून झाल्याच्या नंतर अजून एक गहूमणी आणि शुगर बीडचा त्या शेजारीच बुट्टा. अशाच पद्धतीने जी स्लीवची पूर्ण बॉर्डर आहे त्यावर तुम्ही असे बुट्टे करू शकता. तुम्ही नेकला देखील अशाच पद्धतीचे बुट्टे करू शकता. फक्त स्लीवचा आकार जसा आडवा असतो तसा नेकचा तुम्हाला ज्या पद्धतीचा आकार करायचा आहे त्या पद्धतीचा आकार घेऊन तुम्ही अशा पद्धतीने बुट्टे बनवू शकता.
आता इथे बुट्टे बनवून झाल्याच्या नंतर जे पाईप बीड्स होते त्याच्यामध्ये मी फॅब्रिक ग्लू टाकून घेतलेला आहे आणि फिटिंग स्टोन त्याच्यामध्ये मी चिटकवून घेत आहे. आता हे फिटिंग स्टोन व्यवस्थित फॅनच्या हवेखाली एक तासभर वाळून देऊन त्यानंतर मी इथे 2.5 mmचे जे बीड्स असतात त्या बीड्सने तो जो फिटिंग स्टोन बसवलेला आहे त्याच्यावर एक एक बुट्टा बनवून घेणार आहे. गहू मण्यांचा जो बुट्टा आहे त्यावरती काहीच करायचे नाही, आपण जे फिटिंग स्टोन बसवलेले आहेत त्यावर एक एक बुट्टा बनवून घेत आहे. तुम्ही अशाच पद्धतीने फ्रंट नेकचा वर्क देखील करू शकता याच पद्धतीचा वापर करून. आता इथे 3-3 बीड्सचे पूर्ण स्लीव्जला अशाच पद्धतीने बुट्टे बनवून झाल्याच्या नंतर मी स्लीव्हच्या दंडावर एक वेगळ्या पद्धतीचे बुट्टे बनवून घेणार आहे. ते बुट्टे कसे बनवायचे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक हा बीड्स बसवून घेतलेला आहे. त्याला गोल अशी सर्व साईडनी शुगर बीड्सची आउटलाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी दुसरा एक हाफ बीड बसवून त्याला देखील त्याच पद्धतीने आउटलाईन करून घेतलेली आहे. आउटलाईन करून झाल्याच्या नंतर गाठ व्यवस्थित मारा, म्हणजे गाठ सुटणार नाही आणि तुमचे वर्क बिलकुल खराब होणार नाही. वर्क टोटली गाठीवरच डिपेंड असते. गाठ मारून झाल्याच्या नंतर तुम्ही 2.5 mm साईजचा एक बीड दोन जे ते बुट्टे आहेत त्याच्या मध्यभागी लावून घ्या या अशा पद्धतीने. आता हे दोन बुट्टे म्हणजे दोन 2.5 mmचे जे बीड्स आहेत ते बसवून झाल्याच्या नंतर आपण गहू मण्यांचे ज्याप्रमाणे बुट्टे केले होते, दोन साईडला दोन गहू मणी, दोन शुगर बीड्स आणि नंतर मग मध्यभागी एक गहू मणी एक शुगर बीड्स, त्याच पद्धतीने जे ते 2.5 mmचे बीड्स आहेत त्याच्या साईडला तसेच सेम तसेच बुट्टे बनवून घ्यायचे. आणि हे बुट्टे बनवून झाल्याच्या नंतर आपले जे हाफ बीड्स आहे त्याच्यावरती आणि खाली दोन्ही साईडला, म्हणजे दोन्ही जे आपण वर आणि खाली दोन हाफ बीड्स बसवलेले आहेत त्याच्या वरच्या साईडला पण आणि खालच्या साईडला पण तेच गहू मण्याचे आणि शुगर बीड्सचे सेम तसेच बुट्टे बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता हा बुट्टा किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीचे फक्त बुट्टे वापरून देखील तुम्ही ब्लाऊजवर सुंदर डिझाईन करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.